भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. दर्शको, उजनी धरणातून मोठ्या प्रमाणावरती विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये या ठिकाणी सोडला जातोय, ज्या ठिकाणी पुन्हा एकदा पूरस्थिती निर्माण होणार आहे. इतका विसर्ग हा उजनी धरणातून अचानकपणे या ठिकाणी वाढत होतोय. नेमका उजनीला विसर्ग किती आहे, दौंडची आवक काय आहे आणि पावसाची परिस्थिती काय आहे याचा अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. दर्शको, आज 27 नोव्हेंबर रोजी जर आपण दौंडची आवक पाहिली सकाळी 6च्या अपडेटनुसार तर ती अतिशय कमी आहे. ती दौंडची आवक केवळ 8516 क्युसेक इतकी आहे. मात्र हवामान खात्यानं जो काय अंदाज दिला आहे, आज आणि उद्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने उजनी धरणामधून काल सायंकाळपासून जो काही 40,000 क्युसेकचा विसर्ग होता त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. खरं तर पहाटे तो कमी करण्यात आला होता. काल सायंकाळी 6 वाजता 40,000 विसर्ग असणारा पहाटे तो साधारण 25,000 इतका करण्यात आला होता. मात्र 5:30 वाजता पुन्हा त्याच्यामध्ये वाढ करण्यात आली आणि तो पुन्हा 40,000 करण्यात आला. मात्र 6 वाजल्यापासून जो काही 40,000चा विसर्ग होता त्यामध्ये सातत्यानं वाढ होताना दिसून येते. 6:15 वाजता तो विसर्ग 50,000 क्युसेक इतका करण्यात आला. 8 वाजता तो विसर्ग 70,000वरती गेला. 9 वाजता 80,000चा विसर्ग केला आणि अखेरीस 10 वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये तब्बल 90,000 क्युसेक विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. त्याच पद्धतीनं वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक तर सुरूच आहे, सिनामाड्यासाठी 180 क्युसेक सुरू आहे आणि बोगद्यासाठी 200 क्युसेक विसर्ग या ठिकाणी सुरू आहे. आणि हे 90,000 विसर्ग सध्या जरी सुरू असला तरी मात्र हवामान विभागानं जो काही अंदाज वर्तवला आहे त्या अंदाजानुसार आज आणि उद्या उजनी धरण क्षेत्रामध्ये तसेच धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं आता उजनी धरणातून पाणी सोडायला प्रक्रिया सुरू झाली आहे. कदाचित यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता सुद्धा धरण प्रशासनावतीने या ठिकाणी करते, कारण आज धरणाचा पाणीसाठा जर पाहिला गेला तर तो 106.60% इतका धरणाचा पाणीसाठा सध्या आहे. त्यामुळं या उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये जर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं जो काय 90,000 विसर्ग आहे त्याच्यामध्ये कदाचित वाढ होण्याची शक्यता आहे. आणि अनेक दर्शक आपल्याला म्हणतात की संगममधला आणि दौंडमधला विसर्ग किती आहे किंवा संगममध्ये आणि पंढरपूरमध्ये भीमा नदीचा किती विसर्ग आहे, तर ते अपडेट आपण या ठिकाणी देतोय. आज सकाळी 8 वाजता जी अपडेट आपण पाहिली तर नीरा नरसिंगपूर ज्या ठिकाणी वीरमधून येणारं पाणी आणि उजनीतलं पाणी एकत्र येतं असा विसर्ग जवळपास 32,709 क्युसेक्स वेगानं ही नीरा नरसिंगपूरमध्ये भीमा नदी वाहते. आणि त्याच पद्धतीनं पंढरपूरमध्ये सुद्धा भीमा नदी ही 32,858 क्युसेक वेगाने या ठिकाणी वाहते. मात्र पुढच्या काही तासांमध्येच या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढ होणार असून तो विसर्ग आता हा खूप मोठा असणार आहे की यामध्ये 90,000 विसर्ग या ठिकाणी उजनीतून होतो. आणि त्याच पद्धतीनं वीरमधून सध्या तरी 2,000 ते 3,000च्या आसपास आहे. मात्र मिळालेल्या माहितीनुसार सातारा जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू असल्याची माहिती या ठिकाणी मिळते. त्यामुळं वीर धरणातून जर काय अपडेट मिळाली, वीर धरणातून विसर्ग सोडला, त्याची अपडेट आपल्या या परिवर्तनाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. त्यासाठी आपण आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.